पहिले 10-15 दिवस तर खरंच वाटत नव्हतं की मी आमदार झालोय, पण महाराष्ट्रभर फिरत असताना खरं मला माहीत नाही इकडं तुम्ही बेंदूर म्हणता पण आमच्याकडे बैलपोळा म्हटला जातो आणि बैल आल्यानंतर जसं त्याला सजवलं जातं, कोणी मागून हात लावतो, कोणी पुढून हात लावतो, कोणी फेटा बांधतो, अशी परिस्थिती माझी खऱ्या अर्थानं सगळीकडे झाली. जशी मगाशी फेटा बांधताना झाली होती. तर हे प्रेम आहे, तर समाजाने दिलेलं हे खूप मोठं प्रेम आहे. आज तुम्ही एवढा वेळ काढून माझ्यासाठी आलाय, 4 तास इथे तुम्ही संपूर्ण आयुष्यातले देताय, हे प्रेम आहे. पण मला असं वाटतं की जबाबदारी पण तेवढीच माझ्यावर वाढलेली आहे. आणि मी ज्यावेळेस माझ्या आमदारकीची शपथ झाली त्याच्यानंतर 3 तारखेपासून तातडीनं आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची परवानगी घेऊन मी प्रवास चालू केला. आणि प्रवास करत असताना आज पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भात मी 30-31 तारखेपासून चाललोय, मुंबईतला काही पट्टा असेल, जवळजवळ 20 पेक्षा जास्त तालुक्यांमध्ये, 10 पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये आम्ही आत्ता जातोय, पोहोचतोय. आणि त्याचं मागचं एकमेव कारण असं आहे की समाजापर्यंत मी पोहोचलो पाहिजे आणि समाजाच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या मला कळाल्या पाहिजेत. उद्या विधानसभेत गेल्यानंतर मी माझ्या समाजासाठी मागणार काय याच्या अभ्यासासाठी मी हा माझा दौरा पूर्ण आखलेला आहे. मी आज नांदेडमध्ये आल्यानंतर पण एका वस्तीमध्ये या ठिकाणी गेलो, तिथे मांगारोटी समाज मी पाहिला, अत्यंत वाईट वाटलं. मगाशी अनेक मंडळी माझ्याबरोबर होते, पण तिथली अवस्था बघून मला राहवलं नाही, म्हणून तिथल्या अधिकाऱ्यांना फोन करून 2 दिवसात ते काम पूर्ण नाही झालं तर मी परत येईल असं मी त्यांना धमकावल्यावर इमिजिएट 2 तासांनी तिथे कामही चालू झालं. म्हणजे हा प्रभाव खऱ्या अर्थानं एका विधान परिषदेचा आमदाराचा आहे आणि तो प्रभाव समाजासाठी, वंचितांसाठी, गरिबांसाठी, दलितांसाठी झाला पाहिजे आणि म्हणून माझी या ठिकाणी नियुक्ती केली याचा मला आनंद आहे. आज ही नियुक्ती करत असताना समाजाची आशा प्रचंड आहे आणि ही आशा एवढी मोठी आहे की ती मला सांभाळण्यासाठी तुमच्या सर्वांची मदत लागणार आहे. कारण पहिले 10-15 दिवस मला एवढे फोन येत होते की मी पहिले फोन रिसीव्ह करू शकलो नाही, अनेकांची नाराजी झाली, साहेब फोन घेत नाहीयेत. पण मी सगळ्यांना विनंती केली की थोडे 10-15 दिवस जाऊ द्यात, नव्याचे 9 दिवस असतात, नंतर लोक फोन करतील का नाही मला माहीत नाही, पण तरी पण मी प्रयत्नपूर्वक सगळ्यांचे फोन घेतोय, त्यांना रिप्लाय करतोय आणि प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय.
कारण जुन्या मंडळींनी सगळ्यांनी खऱ्या अर्थाने ही चळवळ उभी केली, प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या पद्धतीनं काम करून इथपर्यंत मातंग समाजाला आणलं आणि मला असं वाटतं त्याचा परिपाक म्हणजे ही मला मिळालेली विधान परिषद आहे. कारण तुम्ही जर गेल्या 20-25 वर्षापासून मागणी केली नसती प्रत्येकाने की बाबा समाजाला विधान परिषद द्या, विधान परिषद द्या, तर ती मला मिळाली नसते. त्यामुळे 20 वर्षापासून ज्या ज्या माझ्या सगळ्या बांधवांनी प्रामाणिकपणे हा भार उचलला त्याचं खऱ्या अर्थानं परिपाक म्हणजे ही मिळालेली आपल्या समाजाला विधान परिषद असं मला वाटतं. अनेक विषय मांडले गेले. त्या विषयामध्ये मला असं वाटतं की आज प्रत्येकानं काम करत असताना, खास करून आपल्या समाजामध्ये आज सर्वपक्षीय मंडळी काम करत असताना सगळ्यात आधी आपल्यातला हेवादेवा संपवला पाहिजे आणि जी चढाओढ आपल्यामध्ये आहे ती आपल्या घरातच असली पाहिजे. ती बाहेर ज्यावेळेस प्रदर्शित होते त्यावेळेस आपला विरोधी त्याचं 100% त्या ह्याचं हे करतो आणि मग त्याचा तोटा आपल्याला नक्की होतो. त्यामुळे मी वेळोवेळी सांगत आलोय की मी कुणाच्या विरोधात वाईट कधीच बोलणार नाही आणि जो माझ्या विरोधात वाईट बोलेल त्याचं मी ऐकणार नाही, त्याला मी कायमस्वरूपी नमस्कारच करेल आणि त्या नमस्कारात त्याला जिंकण्याचा प्रयत्न करेल. ज्या ज्या वेळेस आपला समाज आपल्याच माणसाविषयी बाहेर बोलतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्याच समाजाचा माणूस खाली खेचला जातो आणि मग समाजाला न्याय मिळत नाही. अनेक जण म्हणायचे अमित आणि देवेंद्रजींची ओळख आहे असं तो दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची ओळखच नाहीये. मग बऱ्याच वेळा मग नंतर महामंडळ मिळालं, मग महामंडळात पण असं म्हटलं गेलं की त्यांनी इकडून तिकडनं काहीतरी करून ते महामंडळ मिळालं. आपलीच लोक बोलतात. नंतर विधान परिषद मिळाली आहे म्हटलं त्याला ती अशी मिळालीच नाहीये, त्यांनी वरून काहीतरी केले, पण मिळाली याचा आनंदच नाही. अजूनही मला लोक सांगतात आणि मी पण आनंद घेतो, चला बोलतोय कुठल्या ना कुठल्या कारणाने घोटेसाहेब Amit Gorkhe चर्चा होती याला महत्व आहे. पण मी प्रत्येकाला सांगतो, कारण मी प्रत्येक ठिकाणी भागात फिरत असताना मी माननीय दिलीप कांबळेंशी बोललो, मी बागवेदादांशी बोललो, आपल्या समाजातील प्रत्येक माणसाशी मी बोलतोय. आज मी ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी मी अभिमानाने सांगतो की मला भारतीय जनता पार्टीने मला ही विधान परिषद दिली आहे, मला नाही माझ्या समाजाला दिली आहे. आणि माननीय पवार साहेब, माननीय काँग्रेसचे नेते यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं ताकद असेल तर त्यांनीही मातंग समाजातल्या आमच्या माणसाला ही परिषद किंवा तिकीट देऊन दाखवावी. याच्या मागचा माझा मूळ उद्देश हाच असतो की मी बोलल्यामुळं नक्कीच काँग्रेसवाले आणि इतर पक्षातले विरोधी पक्ष जागे होतील आणि परत माझ्या समाजातला माणूस विधिमंडळात येईल, हा माझा त्यामागचा प्रामाणिक हेतू असतो. आणि समाजाला ताकद देण्याचं काम खऱ्या अर्थानं आपणच आपलं केलं, त्या समाजाच्या बरोबर आपण जर राहिलो, कारण प्रत्येकाचं काम प्रत्येकाने केलं असेल, शिक्षकाचं काम शिक्षक करतो, जसं माननीय भिसे साहेब त्यांचं काम वेगळ्या पद्धतीचं आहे, ते त्यांचं काम करतायत, आम्ही पक्षीय काम करतो. पण पक्षीय करत असताना, काम करत असताना ज्यावेळेस समाजाचा माणूस खऱ्या अर्थानं मोठा होतो त्यावेळेस समाज मोठा होत असतो. आणि समाजाची ताकद काय ही गेल्या 17 दिवसात घाटे साहेब मला खऱ्या अर्थाने कळाली. मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात तिथे तिथे तरुण मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, माझ्या स्वागताला येतात आणि त्यांची मागणी काहीच नाही. Amit Gorkhe बरोबर एक हार घालताना फोटो काढणं आणि माझ्या समाजाचा नेता मोठा झालाय हे फेसबुकला टाकणे, ह्याच्यापेक्षा दुसरी मागणीच नाहीये. म्हणजे आपला समाज किती निष्पाप आहे, म्हणजे किती तो निष्पाप आहे, त्याला कुठलाही स्वार्थ नाही, हे खऱ्या अर्थानं प्रत्येकाने बघितलं पाहिजे. अनेक भारतीय जनता पार्टीने आपल्या मागण्या पूर्ण केल्यात, महायुती सरकारमध्ये मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. मग अगदी महामंडळ ज्यावेळेस कोलॅप्स झालं होतं ते सुरू करण्याचं काम असेल, अण्णाभाऊ साठेंचा मुंबईमधलं आपलं स्मारकाचं काम असेल, 300 कोटी निधी मिळाला, लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक असेल, 5 एकर जमीन मिळून टेंडर सँक्शन झालंय. लहुजींचा 35 फुटी स्टॅच्यू पुण्यात गेल्या गेल्या तुम्हाला आधी तिथे नतमस्तक व्हावं लागेल, ब्रांचचा स्टॅच्यू आपण तिथे सँक्शन केलाय आणि मगच पुण्यात जावं लागणार आहे. मग आता बार्टीच्या धर्तीवर आरटी सारखा निर्णय असेल, हे सगळे निर्णय खऱ्या अर्थानं महायुती सरकार आणि भाजप सरकारने केलेले असताना, तर हे सगळे निर्णय करत असताना मला असं वाटतं की सगळ्या गोरगरीब प्रामाणिक प्रत्येक समाजातल्या नेत्याचा, आपल्या प्रत्येक पार्टीच्या नेत्याचा तिथे खारीचा वाटा आहे. इथं कुणीही कुणाचंही या ठिकाणी श्रेय घेऊ नये, कारण हा सकल मातंग समाज असेल, आपल्या गोरगरीब जनता असेल, ती पाठीशी राहिली म्हणून आपल्याला हे खऱ्या अर्थानं आरटी मिळालेली असं मला वाटतं. एक जंगल असतं, त्या जंगलाला आग लागते आणि आग लागल्यानंतर सगळे प्राणी मोठे मोठे त्या ठिकाणी त्यांना ते जंगल विझवण्यासाठी प्रयत्न करत असतात. मग हत्ती त्याच्या पद्धतीने करतो, घोडे त्या पद्धतीने करतात, माकड त्या पद्धतीने करतात. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी असलेला जंगलाचा राजा बघतो, अरे चिमणी पण उडून येते आणि चोचीमधनं पाणी टाकते. तेव्हा सिंह त्याला विचारतो, का गं ताई, हे तू काय करतेस? त्यावेळेस ती म्हणते की ज्यावेळेस ह्या जंगल विझण्याचा इतिहास होईल आणि त्या इतिहासाची पानं लिहिली जातील त्यावेळेस चिमणीचंही नाव कोरलं जाईल की चिमणीने थेंबानी त्या ठिकाणी पाणी टाकलं म्हणून जंगलातली आग विझली. मला असं वाटतं की आपल्या जनता, जी जो समाज आहे महाराष्ट्रातला, तो गोरगरीब वंचित जरी असला तरी दीनदुबळा जरी असला, त्या प्रत्येकाने हे अबकडचं आरक्षण असेल बार्टीसाठी प्रयत्न केले. त्यामुळे इतिहासात कुणी एकाचं नाव नाही तर समाजातल्या प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी असलेला जंगलाचा राजा बघतो, अरे चिमणी पण उडून येते आणि चोचीमधनं पाणी टाकते. तेव्हा सिंह त्याला विचारतो, का गं ताई, हे तू काय करतेस? त्यावेळेस ती म्हणते की ज्यावेळेस ह्या जंगल विझण्याचा इतिहास होईल आणि त्या इतिहासाची पानं लिहिली जातील, त्यावेळेस चिमणीचंही नाव कोरलं जाईल की चिमणीने थेंबानी त्या ठिकाणी पाणी टाकलं म्हणून जंगलातली आग विझली. मला असं वाटतं की आपल्या जनता, जी जो समाज आहे महाराष्ट्रातला, तो गोरगरीब वंचित जरी असला तरी दीनदुबळा जरी असला, त्या प्रत्येकाने हे अबकडचं आरक्षण असेल, बार्टीसाठी प्रयत्न केले. त्यामुळे इतिहासात कुण्या एकाचं नाव नाही तर समाजातल्या प्रत्येक माणसाचं नाव लिहिलं जाणार आहे, हे समाजाने लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जबाबदारीचं भान ठेवून काम मी नक्की करेल, कारण जबाबदारी खूप मोठी आहे. आज मी फिरत असताना अनेक लोकांचे प्रश्न बघतोय, त्यात सर्व प्रथम मला निदर्शनास आलं की घरकुलांचा मोठा प्रश्न आपल्या समाजाला भेडवत आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे बऱ्याच अंशी गावांमध्ये अजूनही ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी मयत होते आणि मयत झाल्यानंतर आपल्याला स्मशानभूमी त्या ठिकाणी अनेक गावांमध्ये आजही स्मशानभूमीची वनवा आहे. आणि शिक्षणाचा प्रश्न अजूनही की मुलं, मला आता इथे बरेचसे शिक्षक आहेत, मी बघतोय की आपले विद्यार्थ्यांमध्ये ड्रॉपआउट विद्यार्थ्यांचं प्रमाण बरंच आहे. म्हणजे 6वी 7वी 8वीला गेले, सोडून गेले, मग कुठे बँड वाजवतोय, कुठे रिक्षा चालवतोय, आणि त्यातले बरेचसे प्रमाण हे गुन्हेगार होत आहेत आणि त्याच्यानंतर ते कुठेतरी व्यसनाधीनता येते. तर मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नांवर आवाज उठवून काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. म्हणून मी हा या ठिकाणी मला आनंद वाटला की मी ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे काहीतरी नवीन प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि मग नवीन प्रश्न उपस्थित झाल्यानंतर त्या ठिकाणी मला काम करायला आणखी स्फूर्ती मिळते. जसं की मी आता ह्या एका वस्तीमध्ये गेलो, त्या वस्तीमध्ये पाहिलं की त्या ठिकाणी मंदिर आहे, पण मंदिर एवढं डबघाईला आलेलं आहे की ते कधीही पडू शकतं. नांदेडमधली परिस्थिती. मी शांतीनगर त्या ठिकाणी इमिजिएट मी आयुक्तांना, डोईफोडे साहेबांना फोन केला. त्याचबरोबर इथलं आपल्याला काही त्याच्यासाठी निधी माझ्याकडनं देता येतं का तो बघतोय. काल मी मांगीर बाबांच्या त्या मंदिरात जाऊन आलो, तिथले प्रश्न ऐकले. हे प्रश्न ऐकत असताना नोटिंग करून त्याच्या मागे येणाऱ्या काळात मध्ये धावून तो निधी वापरता येतोय का म्हणूनचा खऱ्या अर्थाने हा दौरा आहे. आणि या दौऱ्यामध्ये मी प्रत्येकाला सांगतोय की आपल्याला एज्युकेशन असेल, त्याचबरोबर सामाजिक गोष्टी असतील, कुणाला काय अडचण येत असेल तर आपण मला एक कधीही फोन करा, कारण मला फक्त माझ्या विधानसभेतला मला राईट्स नाही आहेत, तर मला महाराष्ट्राचे राईट्स दिलेत. मी कुठल्याही सीपीला, कुठल्याही आयुक्तांना आणि कुठल्याही अधिकाऱ्याला फोन करू शकतो आणि ती ताकद मला माझ्या पक्षाने दिली. कुणासाठी दिली तर माझ्या समाजासाठी दिली. त्यामुळं मी मागच्या आठवड्यामध्ये कळंबच्या पुढे जे आपले सुनील कांबळेंची हत्या झाली त्या ठिकाणी मी गेलो. खूप मोठा मोर्चा निघाला होता त्या ठिकाणी, अनेक जण आपले नेते सामील झाले. पण एक महिन्यानंतरही त्या तिथे कुणाला त्या सुनील कांबळेचा परिवार मी पाहिला, अत्यंत गरीब अशी ती भगिनी होती आणि दोन मुलं, अक्षरशः उघड्यावर आले, बायको अशिक्षित असल्यामुळे काहीच नाही आणि फक्त आणि फक्त जातीवादामुळे तो त्या ठिकाणी त्याचा खून करण्यात आला. पण त्या ठिकाणी कुठलीही यंत्रणा हलली नाही, कारण का तर स्थानिक असलेलं राजकारण आणि त्याच्यामुळं माझा संताप अनावर झाला. मी त्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा माझ्या लेटर हेडवर सुनील कांबळेच्या लेटरहेडवर मी देवेंद्रजींची सही घेतली आणि त्याला सामाजिक न्याय विभागातनं जास्तीत जास्त रक्कम कशी मिळेल हे मी देवेंद्रजींना सांगितलं आणि मला आनंद वाटला की माझं पहिलं लेटर हेड मी त्या कामासाठी वापरलं. आणि त्याच्यानंतर कालच मला त्या ठिकाणी फोन झाला की तहसीलदार आणि इतर व्हिजिट चालू झाल्या. म्हणजे लक्षात घ्या, एखादा अन्यायाच्या विरोधात ज्यावेळेस वेळ येईल तिथं आपले अधिकारी ऐकत नाही ना, अन्याय करतायत, त्या त्या ठिकाणी तुमचा आवाज म्हणून Amit Gorkhe त्या विधिमंडळात आवाज दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी शाश्वत मी तुम्हाला देतो. या ठिकाणी अनेक प्रश्न मांडत असताना आज आयोगाचा प्रश्न या ठिकाणी आला. आज अबकड आरक्षण डिक्लेअर झाले. माननीय भिसे साहेबांनी अत्यंत अभ्यासपूर्ण त्यांनी त्या ठिकाणी त्याचं विवेचन केलं आणि आपणही सगळ्यांनी ते व्यवस्थित पद्धतीनं ऐकलं. खरं तर मी याच्या आधीही आमचं डिस्कशन झालं त्यावेळेस सेवानिवृत्त न्यायाधीश याचा आयोग लवकरात लवकर त्याचा तो जाहीर झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळेच प्रयत्न करणार आहोत आणि माझा त्याच्यामध्ये नक्कीच खारीचा वाटा त्याही वेळेस असेल आणि निवडणुकीच्या आधी आपल्याला आपला प्रयत्न राहील की याचं डिक्लरेशन झालं पाहिजे. 4 तारखेला माननीय भिसे साहेब त्या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहेत. आंदोलन हे आमच्याच महायुती सरकारच्या विरोधात जरी असलं तरी आंदोलनाला माझा तुम्हाला पाठिंबा असेल. कारण का तर हे समाजाचं आंदोलन आहे. जिथे जिथे समाज असेल त्या ठिकाणी मी पक्ष माझा जरी असला तरी प्रायोरिटी ही माझ्या समाजाला देईन, मी एवढी नक्की तुम्हाला ग्वाही देतो. काल बार्टीकडनं डिक्लरेशन करण्यात आलं, जो मगाशी साहेबांनी उल्लेख केला की लोकसंख्या एका विशिष्ट समाजाची 62% वाढली आणि आमची 20%च वाढली. त्याचं अनालिसिस करत होतो आणि त्याच्यात मग असं लक्षात आलं की लोकसंख्या कुणाची वाढते? अशिक्षित लोकांची वाढते ना, बरोबर आहे ना? जे सुशिक्षित आहेत ते तर बॅलन्स राहतात, मग आपलं प्रमाण सुशिक्षितचं वाढलंय आणि अशिक्षित लोकांची लोकसंख्या वाढली का, हा प्रश्न मला पहिल्यांदा पडला. आणि मग त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे ह्याच्यामध्ये पण काहीतरी गौड बंगाल आहे. म्हणून मी गेल्या गेल्या माझा दौरा संपल्या संपल्या जरी माझं सरकार असलं तरी केलेले डिक्लरेशन रद्द करावं याची मागणी मी प्रभावीपणे करणार आहे. कारण चर्मकार असतील, मातंग असतील, मादिगा असतील, ढोर असतील, इतर सगळा समाज असेल तो त्या पटीने वाढलाच नाही आणि विशिष्ट समाजालाच जर त्या ठिकाणी वाढ मिळत असेल तर त्याचं क्रॉस चेकिंग नीट झालं पाहिजे. आमचा कुणालाही विरोध नाही, पण याचा परिणाम दिसताना राजकीय दृष्ट्या आणि इतर दृष्ट्या खूप वेगळ्या पद्धतीने होतो. आज आपल्याकडं दुर्लक्ष केलं जाऊ शकतं की बुवा हा समाज कमी झालाय आणि म्हणूनच माझी एक इच्छा असेल की हा समाज दाखवण्यासाठी आज समाजाची ताकद काय महाराष्ट्रभर फिरताना कळतंय आणि एक सर्वपक्षीय मातंग समाजाचा मेळावा येणाऱ्या काळामध्ये शिवाजी पार्कवर असा भरून दाखवायचा की अख्ख्या महाराष्ट्राला कळेल की आमच्या समाजाची ताकद काय, जो आजपर्यंत झाला नाही.
हे दाखवल्याशिवाय आपली कोणी दखल घेणार नाही, कुठल्याही पक्ष दखल घेणार नाही. आज भारतीय जनता पार्टीने आपली दखल घेतली आहे, परंतु आणखी एकत्रीकरण येण्यासाठी आपल्या येणारे प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थाने मांडायचे असतील. आज अनेक ठिकाणी गेल्यानंतर आपल्या स्मारकाचे प्रश्न आहेत. स्मारक त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाहिजे, त्या ठिकाणी अडवलं जाते. आज प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ज्याला खऱ्या अर्थानं लिहिता वाचता येत नाही. परवाशी मला एक आजोबा ह्याच रोडला भेटले आणि मला थांबवलं. मी त्यांना विचारलं, बाबा काय सांगा, घरी सगळं व्यवस्थित चाललं? हो म्हणले, घरी सगळं. अक्षरशः चप्पल तुटलेली होती. म्हटले, बाबा तू माझ्या मुलासारखा आहे, पण माझी एकच मागणी आहे. मी म्हटलं आता हे काहीतरी निधी मागतील, काहीतरी मागतील. म्हटले नाही रे, म्हटले अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे. मी आश्चर्यचकित झालो, ज्या माणसाच्या अंगावर कपडे ठीक नाहीत, चप्पल नीट नाही, तो माणूस स्वतःसाठी न मागता अण्णाभाऊंसाठी काहीतरी मागतोय. म्हणजे ही भावना आपल्या समाजामध्ये आहे आणि म्हणूनच या अण्णाभाऊंच्या ताकदीवर मला या ठिकाणी विधान परिषद मिळाली असेल तर त्यांची सगळी, आपण सगळे अण्णाभाऊंचे सगळे दूत आहोत, त्यांचं काम करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. म्हणून ह्या पुरस्काराचं आज सत्कार जो केलाय यांनी माझी जबाबदारी खूप वाढली आहे. आणि आता तर सोशल मीडियाचा जमाना आहे, म्हणजे दोघं शूटिंग करतात, माझं भाषण रेकॉर्ड होतंय, त्यामुळे मला काहीच खोटं बोलून चालणार नाही. उद्या हेच मुलं माझं तो कटछाट करून साहेब तुम्ही नांदेडला बोललो आता काय झालं हे सांगतील, म्हणून मला बोललेलं सगळं पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. त्यामुळं घाटे साहेब जुन्या पद्धतीनं लोकांनी काम केली, पण नवीन पद्धतीनं मी काम करणारा माणूस आहे, कारण एज्युकेशन या सगळ्या क्षेत्रात काम करतोय. आजपर्यंत महाराष्ट्रात मातंग समाजाचा डेटा जेवढा कोणाकडे नाही ना, तो 10 दिवसात माझ्याकडे येणार साहेब. ज्या माझं सरकार असलं तरी केलेले डिक्लरेशन रद्द करावे याची मागणी मी प्रभावीपणे करणार आहे. कारण चर्मकार असतील, मातंग असतील, मादिगा असतील, ढोर असतील, इतर सगळा समाज असेल, तो त्या पटीने वाढलाच नाही आणि विशिष्ट समाजालाच जर त्या ठिकाणी वाढ मिळत असेल तर त्याचं क्रॉस चेकिंग नीट झालं पाहिजे. आमचा कोणालाही विरोध नाही, पण याचा परिणाम दिसताना राजकीय दृष्ट्या आणि इतर दृष्ट्या खूप वेगळ्या पद्धतीने होतो. आज आपल्याकडं दुर्लक्ष केलं जाऊ शकतं की बाबा हा समाज कमी झालाय, आणि म्हणूनच माझी एक इच्छा असेल की हा समाज दाखवण्यासाठी आज समाजाची ताकद काय महाराष्ट्रभर फिरताना कळतंय आणि एक सर्वपक्षीय मातंग समाजाचा मेळावा येणाऱ्या काळामध्ये शिवाजी पार्कवर असा भरून दाखवायचा की अख्ख्या महाराष्ट्राला कळेल की आमच्या समाजाची ताकद काय जो आजपर्यंत झाला नाही. हे दाखवल्याशिवाय आपली कोणी दखल घेणार नाही, कुठल्याही पक्ष दखल घेणार नाही. आज भारतीय जनता पार्टीने आपली दखल घेतली आहे, परंतु आणखी एकत्रीकरण येण्यासाठी आपल्या येणारे प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थाने मांडायचे असतील. आज अनेक ठिकाणी गेल्यानंतर आपल्या स्मारकाचे प्रश्न आहेत. स्मारक त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाहिजे, त्या ठिकाणी अडवलं जाते. आज प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ज्याला खऱ्या अर्थानं लिहिता वाचता येत नाही. परवाशी मला एक आजोबा ह्याच रोडला भेटले आणि मला थांबवलं. मी त्यांना विचारलं, बाबा काय सांगा, घरी सगळे व्यवस्थित चाललं? हो म्हणले, घरी सगळं. अक्षरशः चप्पल तुटलेली होती. म्हटले, बाबा तू माझ्या मुलासारखा आहे, पण माझी एकच मागणी आहे. मी म्हटलं, आता हे काहीतरी निधी मागतील, काहीतरी मागतील. म्हटले, नाही रे, म्हटले अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे. मी आश्चर्यचकित झालो, ज्या माणसाच्या अंगावर कपडे ठीक नाहीत, चप्पल नीट नाही, तो माणूस स्वतःसाठी न मागता अण्णाभाऊंसाठी काहीतरी मागतोय. म्हणजे ही भावना आपल्या समाजामध्ये आहे आणि म्हणूनच या अण्णाभाऊंच्या ताकदीवर मला या ठिकाणी विधान परिषद मिळाली असेल तर त्यांची सगळी, आपण सगळ्या अण्णाभाऊंचे सगळे दूत आहोत, त्यांचं काम करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. म्हणून ह्या पुरस्काराचं आज सत्कार जो केलाय यांनी माझी जबाबदारी खूप वाढली आहे. आणि आता तर सोशल मीडियाचा जमाना आहे, म्हणजे दोघं शूटिंग करतात, माझं भाषण रेकॉर्ड होतंय, त्यामुळे मला काहीच खोटं बोलून चालणार नाही. उद्या हेच मुलं माझं तो कटछाट करून साहेब तुम्ही नांदेडला बोललो आता काय झालं हे सांगतील, म्हणून मला बोललेलं सगळं पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. त्यामुळं घाटे साहेब, जुन्या पद्धतीनं लोकांनी काम केली, पण नवीन पद्धतीनं मी काम करणारा माणूस आहे, कारण एज्युकेशन या सगळ्या क्षेत्रात काम करतोय. आजपर्यंत महाराष्ट्रात मातंग समाजाचा डेटा जेवढा कोणाकडे नाही ना, तो 10 दिवसात माझ्याकडे येणार साहेब. ज्या ज्या वेळेस चळवळी येतील त्या त्यावेळेस प्रत्येकाला वैयक्तिक माझ्या नावाने SMS येईल, आपल्याला या ठिकाणी यायचंय, त्या ठिकाणी तुम्ही 100% येता. आरटीच्या माध्यमातून खूप चांगली घोषणा झाली. आरटी होत असताना त्या ठिकाणी मी काल मंत्रालयात गेलो. ज्या चुका खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे महामंडळाचा मी अध्यक्ष होतो, अध्यक्ष असताना झाला त्या आरटी मध्ये होऊ नये. महामंडळाचा अध्यक्ष असताना मी घटना वाचली, घटनामध्ये त्यावेळेस वेगवेगळ्या गोष्टी लिहिल्या होत्या, त्यामुळे काही गोष्टी खूप पद्धतीने रेटता येत नाही. म्हणून आरटीची नेमकी घटना काय ही गेले 8 दिवस मी वाचतोय आणि त्याच्यात चेंजेस करतोय की येणाऱ्या पुढच्या पिढीला ती घटना अशी असली पाहिजे की येणारी पुढची पिढी 70 वर्षात नाव काढेल की ह्या घटनेत असं घडलं म्हणून आपल्याला ही रक्कम मिळाली. त्यामुळे अशा प्रकारचे प्रशासकीय अधिकारी, अशा प्रकारचे आपले नेते खऱ्या अर्थानं आत कोर मध्ये जाऊन जर काम केलं तर त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्की होईल. मी वेळोवेळी सांगतोय की आरटीची घोषणा झाली की लगेचच आपण काम करायचं. मग याच्यामध्ये आपण एक 200-300 मुलांची आपण लवकरात लवकर बॅच चालू करावी. 200 मुलं महाराष्ट्रात सिलेक्ट करून त्या आरटीला आपण एमपीएससी युपीएससी साठी दिली 3 वर्षासाठी, तर त्या 200 पैकी निदान 20-25 निदान 5 तरी आपले जर अधिकारी झाले तर आपण आरटी केलेली कमवलं. पण लक्षात घ्या की येणाऱ्या काळामध्ये आरटीच्या माध्यमातून आपली शिक्षणात उत्क्रांती होणार आहे.
त्यामुळे मी प्रत्येकाला सांगत असतो की राजकारणात जर यायचं असेल तुम्हाला तर आधी घर तुमचं व्यवस्थित पाहिजे. उद्या आपण राजकारणासाठी चळवळी करतो आणि सगळ्या गोष्टी करतो, ही चांगली गोष्ट आहे, पण उद्या घरातल्यांनी आपल्याला असं नाही म्हटलं पाहिजे की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. त्यामुळे मी प्रत्येक तरुणाला सांगत असतो, राजकारणात येत असताना आधी तुम्ही सेट व्हा. सेट होण्यासाठी आता अनेक गोष्टी आहेत, महामंडळाच्या माध्यमातून अनेक कामं चालतात. आता मी आमदार झाल्यापासून अनेकांचे प्रश्न, त्या दिवशीच मला मुंबईतनं काही 7-8 लोकांचे लोन प्रकरणं थांबली होती, त्या बँकेचे अधिकारी लोन देत नव्हते. मी संबंधित आमच्या केंद्रीय मंत्र्यांना फोन केला, त्यांच्या PAनी फोन केला. ॲट ए टाइम 7 त्या ठिकाणची जी लोन आहेत ॲट ए टाइम एका दिवसात साहेब ती सँक्शन झाली. तर अशा प्रकारची कामं तरुणांनी माझ्याकडनं करून घ्यावीत या अपेक्षा आहेत. महामंडळाच्या माध्यमातून ज्या छोट्या छोट्या योजना होत्या त्या मोठ्या करून 15 लाखाचे थेट कर्ज योजना असतील या आणण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. अशा प्रकारच्या सगळ्या योजना आणत असताना आपल्या सगळ्यांचे इनपुट्स वेळोवेळी मिळणं हे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. मगाशीच त्याच वस्तीमध्ये कोणीतरी सांगितलं की आम्हाला लोन मिळत नाही कारण आमच्याकडे जामीनदारच नाही आणि जमीनही नाही. मग अशा लोकांसाठी आपण काय केलं पाहिजे? मग असे प्रश्न सुटत नसतील तर मग ते विधिमंडळात मांडण्यासाठी मला इनपुट सगळ्यांकडनं गरजेचं आहे. त्यामुळे येणारा काळ हा खऱ्या अर्थानं मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या समाजासाठी अत्यंत चांगला काळ आहे. पण हा चांगला काळ जर आपल्याला येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी खऱ्या अर्थानं जर घडवायचा असेल तर प्रत्येकाने आज झालेल्या सगळ्या गोष्टींचं अनालिसिस केलं पाहिजे आणि आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवल्या पाहिजेत. जाता जाता मी एवढंच सांगेल की मी तुमचा आमदार आहे, समाजाचा आमदार आहे. मला आपल्या समाजाबरोबर 59 जातींसाठी काम करायचं आहे. ज्या ज्या वेळेस आपण काम सांगाल त्या त्यावेळेस मी तत्परतेने आपल्यासाठी हजर राहील. ज्या ज्या वेळेस चूक होईल, वडीलकीच्या नात्याने, भावाच्या नात्याने मला आपण फोन करा आणि ती चूक मान्य करण्याची ताकदही मी ठेवतो. पण येणाऱ्या काळात समाज एकत्रीकरण करून आपल्याला पुढे जायचंय. या ठिकाणी आज नांदेडमध्ये मला आपण बोलवलं आणि जो सन्मान केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपला ऋणी असेल आणि कायमस्वरूपी आपला म्हणूनच काम करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.